श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, अर्थातच आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की कालभैरव जयंती. तर कालभैरव जयंतीच्या दिवशी कुत्र्याला खाऊ घाला ही एक वस्तू. कोणीही ही संधी सोडू नका पहा, कारण आपल्या आयुष्यामध्ये कितीही प्रखर पितृदोष असेल तरीही हा पितृदोष आपला दूर होईल ही सेवा केल्याने. तर आपल्याला काय करायचं आहे, एक तर कालभैरव जयंती आहे तर कालभैरव जयंतीच्या दिवशी सेवा काय करायच्या किंवा कालभैरवनाथांना नैवेद्य काय दाखवायचा या संदर्भात आपण पहा या आधीचा व्हिडिओ पूर्ण पाहिलेला आहे की काय घेऊन जायचं, सेवा काय करायची, स्तोत्र म्हणजे तिथे गेल्यानंतर कोणतं वाचन करायचं किंवा आपल्याला नैवेद्य काय घेऊन जायचा, या संदर्भात आपण पूर्ण संपूर्ण माहिती आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिली. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्याला कुत्र्याला काय वस्तू खायला घालायची आहे कालभैरव जयंतीच्या दिवशी आणि आपल्या आयुष्यातला कितीही प्रखर म्हणजे कितीही मोठा पितृदोष असेल तरी तो आपल्याला दूर कसा करायचा आहे पहा, या संदर्भात आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. तर आपण घरामध्ये रोजच पोळ्या बनवत असतो, म्हणजेच पहा चपाती रोजच आपण बनवत असतो. तर बा आपण पहिल्यापासून पण आपण बऱ्याच जणांचं ऐकलं असेल किंवा म्हणजे जे वयस्कर आपले आजी आजोबा आहेत त्यांच्यापासून आपण ऐकत आहोत की पहिली पोळी ही गाईला द्यायची असते आणि शेवटची पोळी ही कुत्र्याला द्यायची असते. ती पोळी आपल्याला जरा थोडीशी मोठी करायची असते म्हणजे ती चपाती. तर आपल्याला तसंच करायचं आहे, याही वेळेला आपल्याला तसंच करायचं आहे की आपल्याला ती चपाती जी आहे आता संपूर्ण पोळ्या करून झाल्या की जी शेवटी जी चपाती आपण बनवणार आहोत तर ती चपाती आपल्याला थोडी मोठी जाड करायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे पहा, गूळ घालून पोळी बनवायची आहे पहा आपल्याला ती, आणि ती गूळ घालून पोळी बनवायची आहे आणि आपल्याला ती पोळी काळ्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. आता कुत्रे तुमच्या आसपास कुठं रस्त्यावर तुम्हाला जिथं माहीत असेल ना अशा ठिकाणी तुम्हाला ती कुत्र्याला नेऊन द्यायची आहे खायला. आता काळं कुत्रं जर नसेल भेटलं तर तुम्ही म्हणाल की ताई आता काळं कुत्रं नाही आहे, तर तुम्ही कुठल्याही कुत्र्याला खाऊ घाला, पण काळ्या कुत्र्याला खाऊ घालण्याला अतिशय महत्त्व आहे पहा. कारण काळ्या कुत्र्याला खायला घातलं म्हणजे काही त्याचे नियम वगैरे या गोष्टी असतील तर पहा आपण कुठल्याही कुत्र्याला खाऊ घातलं तरी पण चालेल, असं काही नाही की फक्त काळंच कुत्रं पाहिजे, पण काळं कुत्रं कुत्रं जर असेल तर जास्त म्हणजे ते लाभदायक आहे. तर पहा जे कुत्रं भेटेल तर त्या कुत्र्याला तुम्हाला चपाती म्हणजे त्याच्यामध्ये गूळ घालून बनवलेली चपाती ही आपल्याला काळ्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे पहा. आणि आपला प पितृदोष आपल्याला कमी करायचा आहे पहा. आता ती आपण आपल्या घरात बनवणार, आपल्या घरातल्या पिठाची बनवणार, ती आपल्या आपण घरातून बाहेर घेऊन जाणार आणि ती आपण काळ्या कुत्र्याला खाऊ घालणार, म्हणजेच आपल्या घरातील पूर्ण जो पितृदोष आहे, जर आपण अशा गोष्टी जर करत राहिलो, मी आता बऱ्याचशा वेळेला सांगत असते तुम्हाला की असं करा, तसं करा, या गोष्टी करा, त्या गोष्टी करा, तर पहा ह्या सेवा आहेत जे आपल्याकडून होत नाही इतर वेळा. आपण रोजच उठून हे करायचं, रोजच उठून ते करायचं असं नाही करत ना. मग आपण आपण अमुक एक तिथीच्या दिवशी आपल्याला अशा जर काही गोष्टी केल्या तर त्याचा हे लाभ आपल्याला भरभरून होत असतो. आता आपण गावाला पाहतो की ते गाई पाळतात किंवा कुत्रा पाळतात आणि गाईचीही सेवा त्यांच्याकडून होते, कुत्र्याचीही सेवा त्यांच्याकडूनही होत असते. पण आपण आता या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याकडून या गोष्टी होत नाहीत, पण आपण अशा अमुक एक तिथीच्या दिवशी केल्या तरी पण आपण म्हणजे खूप आहे की आपल्याकडून एखाद दिवशी म्हणजे जो काही योग आहेत किंवा अशा काही अमुक एक तिथीच्या दिवशी जरी आपण सेवा केल्या तरी पण भरपूर आहे. आणि आपण तशा तिथीच्या दिवशी नक्कीच आपल्याला सेवा पण करायच्या आहेत किंवा अशी गोमातेची किंवा कुत्र्याची आपल्याला या गोष्टी नक्की आवर्जून करायच्या आहेत पहा. कारण आता उद्या जी कालभैरव जयंती आहे तर आपले शिवशंकर म्हणजेच भोलेनाथ महादेवांनीच हा कालभैरवनाथांचा आपला हे घेतलेला आहे, जन्म घेतलेला आहे. म्हणजेच महादेवांचाच अवतार आहेत की कालभैरवनाथ. आणि कालभैरवनाथांची उद्या पहा बारा वाजता जन्म साजरा केला जातो. आणि त्यानंतर पहा आपल्याला हे सायंकाळच्या वेळेला किंवा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करा, कारण उद्या कालभैरव जयंती आहे. तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करा किंवा सायंकाळच्या वेळेला केलं तरी पण चालेल किंवा चार वाजता पाच वाजता म्हणजे बाराच्या नंतर केलं तरी चालेल किंवा त्या अगोदर केलं तरी पण चालेल, कारण प्रत्येकाची वेळ प्रत्येकालाही ॲडजस्ट होत नसते. तर उद्या दिवसभरामध्ये तुम्ही कधीही काळ्या कुत्र्यालाही चपाती खाऊ घालायची आहे, त्यामध्ये गूळ घालून चपाती खाऊ घालायची आहे. तर पहा एकदम सोपं आहे आणि ते काही अवघड नाही, आपण रोज जे बनवतो तेच आहे, फक्त एवढंच आहे की ते आपल्याला कुत्र्याला नेऊन खायला द्यायचं आहे. तर यामध्ये वेगळं असं काही नाही, विशेष असं काही नाही, अवघड असं काही नाही आहे. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्की करा. मला तसं वाटतं की आपल्या या आपल्या ह्या फॅमिलीमध्ये सगळ्यांनी करावा हा उपाय. कोणीही असं राहू नये की त्यांनीही सेवा केली नाही आहे किंवा त्यांनी हा उपाय केला नाही आहे किंवा त्यांनीही म्हणजे दान केलं नाही आहे, असं कुठेही कोणीही राहायला नको. म्हणून पहा सगळ्यांनीही सेवा करा. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं आणि झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.